नमस्कार, पाहूया शेअर मार्केटमधील काही ठळक घडामोडी. Adani energy solutions. Adani energy solutions कंपनीने Adani energy solutions global limited नावाची नवीन सबसिडरी कंपनीची स्थापना केली आहे. ह्या कंपनीचं उद्दिष्ट भारताबाहेर ट्रान्समिशन व्यवसायामध्ये नवीन व्यवसायाच्या संधी शोधणे हे आहे. शुक्रवारी अदानी एनर्जी सोल्युशन्सचा शेअर पाच पॉईंट दहा टक्क्यांच्या घसरणीसह नऊशे चौसष्ट रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. L I C life insurance corporation. L I सीने अपोलो टायर्स लिमिटेडमधील आपला हिस्सा चार पॉईंट नऊशे त्र्याऐंशी टक्क्यांवरून पाच पॉईंट शून्य तीस टक्क्यांपर्यंत वाढवलाय. एल I सीने चार ऑक्टोबर रोजी अपोलो टायर्सचे शून्य पॉईंट शून्य सत्तेचाळीस टक्के शेअर्स सरासरी पाचशे एकतीस पॉईंट त्रेपन्न रुपये प्रति शेअर या दराने खरेदी केले. शुक्रवारी एल I सीचा शेअर शून्य पॉईंट सत्तावीस टक्क्यांच्या वाढीसह नऊशे सत्तर रुपयाच्या पातळीवर बंद झालाय. गेल. गेल कंपनीने दोन पॉईंट पाच गिगावॅट पर्यंत अक्षय ऊर्जा प्रकल्प म्हणजेच रिन्युएबल एनर्जी प्रोजेक्ट्स आणि हरित रासायनिक प्रकल्प म्हणजे ग्रीन केमिकल प्रोजेक्ट्स संयुक्तपणे विकसित करण्यासाठी एएम ग्रीन सोबत स-, सामंजस्य करार केलाय. ही भागीदारी ई मिथेनॉल उत्पादनांसाठी कार्बन डायऑक्साईडचा दीर्घकालीन पुरवठा आणि संपूर्ण भारतातील संकरित अक्षय ऊर्जा म्हणजेच हायब्रिड रिन्युएबल एनर्जी प्रकल्पांच्या एक्सप्लोरेशनवर लक्ष केंद्रित करणार आहे. शुक्रवारी गेल इंडियाचा शेअर चार पॉईंट बारा टक्क्यांच्या घसरणीसह दोनशे तीस पॉईंट चाळीस रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. इंडसइंड बँक. इंडसइंड बँकेचे ग्रॉस ॲडव्हान्सेस दरवर्षी तेरा टक्के आणि तिमाही आधारावर तीन टक्क्याने वाढून तीन पॉईंट छप्पन्न लाख कोटी रुपये झाले. गेल्या वर्षीच्या तुलनेत बँकेच्या ठेवी पंधरा टक्के आणि जून तुलनेत चार टक्क्यांनी वाढून चार पॉईंट बारा लाख कोटी रुपये झाले. कासा रेशो गेल्या वर्षीच्या एकोणचाळीस पॉईंट चार टक्क्यांवरून पस्तीस पॉईंट नऊ टक्क्यांपर्यंत आणि मागील तिमाहीत छत्तीस पॉईंट सात टक्क्यांपर्यंत वाढले. शुक्रवारी इंडसइंड बँकेचा शेअर शून्य पॉईंट शून्य अठरा टक्क्याच्या वाढीसह एक हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. I D F C first bank. I D F C first बँकेने आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीसच्या दुसऱ्या तिमाहीचे निकाल जारी केले. बँकेच्या ठेवींमध्ये बत्तीस टक्क्यांनी वाढ झाली, तर बँकेच्या कर्जाच्या वाढीमध्ये म्हणजेच लोन ग्रोथमध्ये एकवीस टक्क्यांची वाढ झाली. त्याचबरोबर बँकेचे कर्ज आणि ॲडव्हान्सेसमध्ये वार्षिक एकवीस पॉईंट तीन टक्क्यांनी वाढ झाली असून ही वाढ तीस सप्टेंबर दोन हजार तेवीस पर्यंतच्या एक पॉईंट त्र्याऐंशी लाख कोटी रुपयांवरून यावर्षी दोन पॉईंट बावीस लाख कोटी रुपयांपर्यंत वाढली आहे. शुक्रवारी I D F C first बँकेचा शेअर शून्य पॉईंट शून्य अठ्ठावीस टक्क्यांच्या वाढीसह बहात्तर रुपयांच्या पातळीवर बंद झालाय.
मॅक्रोटेक डेव्हलपर्स. मॅक्रोटेक डेव्हलपर्स कंपनीने आतापर्यंतची सर्वोत्कृष्ट तिमाही पूर्वविक्री म्हणजेच प्री सेल्स चार हजार दोनशे नव्वद कोटी रुपये इतके नोंदवले, की जी वर्षभरात एकवीस टक्क्यांनी वाढले. कंपनीला चालू आर्थिक वर्षाच्या पहिल्या सहामाहीत सुमारे आठ हजार तीनशे कोटी रुपयांची पूर्वविक्री म्हणजेच प्री सेल्स झाले होते. त्याचबरोबर कंपनीने पुणे आणि बेंगलुरूमध्ये चार प्रकल्प जोडले आहेत, ज्यांचे एकूण विकास मूल्य पाच हजार पाचशे कोटी रुपये इतके आहे. तर कंपनीचे निव्वळ कर्ज चार हजार नऊशे वीस कोटी रुपये इतके आहे. शुक्रवारी मॅक्रोटेक डेव्हलपर्सचा शेअर शून्य पॉईंट शून्य एकोणनव्वद टक्क्याच्या घसरणीसह एक हजार एकशे चौऱ्याहत्तर पॉईंट ऐंशी रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. बंधन बँक. बंधन बँक ही खासगी क्षेत्रातील बँक असून बँकेने आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीसच्या दुसऱ्या तिमाहीचे निकाल जाहीर केले. त्यानुसार बँकेच्या व्यवसायात दुसऱ्या तिमाहीत चोवीस पॉईंट सहा टक्क्यांची वाढ झाली आहे. बँकेचा एकूण व्यवसाय तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस अखेर दोन लाख त्र्याहत्तर हजार एकशे त्रेसष्ट कोटी रुपयांवर पोहोचलाय, तर आधीच्या ह्याच कालावधीत तो दोन लाख एकोणीस हजार सातशे बारा कोटी रुपये इतका होता. चालू दुसऱ्या तिमाही अखेर बँकेचे कर्ज आणि ऍडव्हान्सेस एक लाख तीस हजार सहाशे बावन्न कोटी रुपये होती, तर बँकेची ठेवीची रक्कम एक लाख बेचाळीस हजार पाचशे अकरा कोटी रुपयांवर पोहोचली आहे. शुक्रवारी बंधन बँकेचा शेअर एक पॉईंट शून्य सात टक्क्याच्या घसरणीसह एकशे शहाऐंशी पॉईंट नव्याण्णव रुपयाच्या पातळीवर बंद झालाय. सेन्को गोल्ड. सेन्को गोल्ड कंपनीने शेअर विभाजनाचा म्हणजेच शेअर स्प्लिटचा निर्णय घेतलाय. कंपनीने दहा रुपये फेस व्हॅल्यू असलेला शेअर पाच रुपये फेस व्हॅल्यू असलेल्या शेअरमध्ये विभागण्याचा निर्णय घेतलाय. याचाच अर्थ share one is to two रेशिओमध्ये म्हणजेच एक शेअर दोन शेअरमध्ये विभागला जाणार आहे. शुक्रवारी कंपनीचा शेअर एक पॉईंट शून्य तीन टक्क्याच्या वाढीसह एक हजार चारशे एकोणतीस रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. टायटन. टाटा ग्रुपची कंपनी टायटनने चार ऑक्टोबर रोजी आपल्या दुसऱ्या तिमाहीचे निकाल जाहीर केले. कंपनीने दुसऱ्या तिमाहीत वार्षिक पंचवीस टक्के महसूल वाढ नोंदवली आहे. त्याचबरोबर कंपनीने या कालावधीत एकूण पंच्याहत्तर नवीन स्टोअर्स जोडले, ज्यामुळे टायटनच्या एकूण रिटेल नेटवर्कची संख्या तीन हजार एकशे एकाहत्तर स्टोअर पर्यंत पोहोचली आहे. शुक्रवारी टायटन कंपनीचा शेअर शून्य पॉईंट सेहेचाळीस टक्क्यांच्या वाढीसह तीन हजार सहाशे ब्याण्णव रुपयांच्या पातळीवर बंद झाला. एम टी एन एल. सरकारी दूरसंचार कंपनी महानगर टेलिफोन निगम लिमिटेडला स्टेट बँक ऑफ इंडियाने कर्जाचा हप्ता वेळेवर न भरल्यामुळे बँकेने कंपनीचे खाते नॉन परफॉर्मिंग असेट्स म्हणजेच एन पी ए म्हणून घोषित केले आहे. टेलिकॉम कंपनीच्या एक्सचेंज फायलीनुसार एसबीआयने लिहिलेल्या पत्रात म्हटले आहे की तीस जून दोन हजार चोवीस रोजी थकीत असलेल्या मुदत कर्जासाठी कर्जाचा हप्ता आणि व्याज भरणे नव्वद दिवसांपेक्षा जास्त काळ दिले गेले नाही, ज्यामुळे अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून बँकेचे खाते एन पी ए श्रेणीत समाविष्ट करण्यात आले. शुक्रवारी एम टी एन एलचा शेअर तीन पॉईंट तेरा टक्क्यांच्या घसरणीसह पंचावन्न पॉईंट सोळा रुपयांच्या पातळीवर बंद झालाय.
जिओ फायनान्शियल सर्व्हिसेस. सेबीने जिओ फायनान्शियल सर्व्हिसेसला आणि black rock financial management I N C यांना नवीन म्युच्युअल फंडाचे सहप्रायोजक म्हणजे को स्पॉन्सर होण्यासाठी मुख्य मान्यता दिली आहे. तरी देखील कंपनी आणि black rock financial management I N सीने रजिस्ट्रेशनसाठी विहित असलेल्या आवश्यकता पूर्ण केल्या तरच सेबीकडून अंतिम मंजुरी मिळेल, असे जिओ फायनान्शियल सर्व्हिसेसने आपल्या एक्सचेंज फायलिंगमध्ये म्हटले. शुक्रवारी जिओ फायनान्शियलचा शेअर एक पॉईंट ब्याण्णव टक्क्यांच्या घसरणीसह तीनशे अडतीस पॉईंट पंच्याण्णव रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. ग्रोवी इंडिया. रिअल इस्टेट क्षेत्रातील कंपनी ग्रोवी इंडियाने बोनस शेअरची घोषणा केली आहे. कंपनीने बोनस शेअर जारी करण्याची रेकॉर्ड डेट तेवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस ही निश्चित केली आहे. कंपनीने एकास तीनच्या प्रमाणात बोनस शेअर जारी करण्याची घोषणा केली आहे. त्यानुसार शेअरधारकांना दहा रुपये दर्शनी मूल्याचे तीन शेअर्स बोनस म्हणून दहा रुपये दर्शनी मूल्याच्या प्रत्येकी एका शेअरसाठी दिले जातात. सीजी पॉवर. सीजी पॉवर कंपनीने शनिवारी घोषणा केली की कंपनीने advance semiconductor solution supplier company Renesas Electronics Corporation सोबत रेडिओ फ्रिक्वेन्सी कंपोनंट व्यवसायाच्या अधिग्रहणासाठी ॲसेट परचेस ॲग्रीमेंट केलंय. हा करार चार ऑक्टोबरला सीजी पॉवर आणि रेनेसास इलेक्ट्रॉनिक्सची subsidiary company Renesas Electronics America यांच्यासोबत झालाय. कंपनीने म्हटले आहे की या कराराद्वारे कंपनी सेमीकंडक्टर डिझाईन व्यवसायात प्रवेश करेल. शुक्रवारी सीजी पॉवरचा शेअर दोन पॉईंट त्रेचाळीस टक्क्याच्या घसरणीसह सातशे वीस पॉईंट पंचेचाळीस रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. ल्युपिन. औषध निर्माता कंपनी ल्युपिन हिची पुणे येथे असलेल्या बायोटेक सुविधेची U S Food and Drug Administration म्हणजेच यू एस एफ डी कडून पूर्व मान्यता तपासणी म्हणजे प्री अप्रुव्हल इन्स्पेक्शन पूर्ण केले आणि ही तपासणी पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस ते चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस ह्या कालावधीत करण्यात आली होती आणि यासोबतच पाच आक्षेपांसह पूर्ण करण्यात आली आहे. कंपनीने सांगितले की कंपनी ह्या पाच आक्षेपांचं निराकरण करणार आहे आणि निर्धारित कालावधीत यू एस एफ डी एला उत्तर देणार आहे. शुक्रवारी ल्युपिनचा शेअर शून्य पॉईंट अठ्ठ्याण्णव टक्क्यांच्या वाढीसह दोन हजार दोनशे पाच रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. I D F C limited. I D F C लिमिटेडचे शेअर्स दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून ट्रेडिंगपासून निलंबित केले जातील, कारण I D F C लिमिटेडचे I D F C first बँकेत विलिनीकरण झाले आहे, म्हणजेच I D F C first बँकेचं आणि I D F C लिमिटेडचं मर्जर झालंय. I D F C भागधारकांना I D F सीच्या प्रत्येक शंभर शेअर्स मागे I D F C first बँकेचे एकशे पंचावन्न शेअर्स मिळतील. विद्यमान एफ अँड ओ करार म्हणजेच फ्युचर अँड ऑप्शन कॉन्ट्रॅक्ट नऊ ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी संपतील. एन एस सीच्या परिपत्रकात ही माहिती देण्यात आली आहे. म्हणजेच I D F C लिमिटेडचे शेअर्स नऊ ऑक्टोबर रोजी शेवटच्या दिवशी व्यवहारात असतील. शुक्रवारी I D F C first बँकेचा शेअर शून्य पॉईंट अठ्ठावीस टक्क्यांच्या वाढीसह बहात्तर रुपयांच्या पातळीवर बंद झालाय.
Bajaj housing finance limited. Brokerage firm H S B सीने बजाज फायनान्स लिमिटेडच्या नुकत्याच लिस्ट झालेल्या हाऊसिंग फायनान्स उपकंपनीचा अहवाल प्रसिद्ध केलाय. या अहवालानुसार एच एस बी सीने बजाज हाऊसिंग फायनान्स लिमिटेडचे रेटिंग कमी केले असून लक्ष्य किंमत एकशे दहा रुपये प्रति शेअर केली आहे. शुक्रवारी बजाज हाऊसिंग फायनान्सचा शेअर शून्य पॉईंट वीस टक्क्यांच्या वाढीसह एकशे पन्नास पॉईंट नव्वद रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. Bank of Maharashtra. L I सीने सार्वजनिक क्षेत्रातील बँक बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये आपला हिस्सा वाढवलाय. ह्या वाढीसह पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी बँक ऑफ महाराष्ट्रमधील एल I सीची एकूण हिस्सेदारी पाच टक्क्यांच्या पुढे गेली आहे. शुक्रवारी बँक ऑफ महाराष्ट्राचा शेअर एक पॉईंट अठ्ठावीस टक्क्यांच्या घसरणीसह सत्तावन्न पॉईंट सत्तर रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. I D B I bank. I D B I बँकेने चार ऑक्टोबर रोजी तिच्या एकूण व्यवसायात पंधरा टक्क्यांची वार्षिक वाढ नोंदवली आहे, की जी सप्टेंबर दोन हजार चोवीसला संपलेल्या तिमाहीत चार पॉईंट अठ्ठ्याहत्तर लाख कोटी रुपयांपर्यंत वाढली आहे. बँकेच्या नेट ॲडव्हान्सेसमध्ये एकोणीस टक्क्यांची वाढ होऊन बँकेचे नेट ॲडव्हान्सेस एक पॉईंट अडुसष्ट लाख कोटी रुपयांवरून दोन पॉईंट शून्य एक लाख कोटी रुपयांपर्यंत वाढले आहेत. शुक्रवारी I D B I बँकेचा शेअर शून्य पॉईंट एकाहत्तर टक्क्याच्या घसरणीसह त्र्याऐंशी पॉईंट चौऱ्याऐंशी रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. इंडियन बँक. इंडियन बँकेने आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीसच्या दुसऱ्या तिमाहीचे निकाल जाहीर केलेत. या कालावधीत बँकेच्या एकूण व्यवसायात वार्षिक नऊ पॉईंट आठ टक्क्यांनी वाढ होऊन व्यवसाय बारा पॉईंट चव्वेचाळीस लाख कोटी रुपयांवर पोहोचलाय, तर बँकेच्या एकूण ठेवी आठ पॉईंट एक टक्क्यांनी वाढून सहा पॉईंट त्र्याण्णव लाख कोटी रुपयांपर्यंत पोहोचले आहेत. शुक्रवारी इंडियन बँकेचा शेअर एक पॉईंट छप्पन्न टक्क्यांच्या वाढीसह पाचशे चोवीस रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. येत्या आठवड्यात बाजारात दोन कंपन्यांचे I P O येत आहेत. यामध्ये पहिला I P O आहे गरुड कन्स्ट्रक्शन आणि इंजिनिअरिंग कंपनी. गरुडा कन्स्ट्रक्शन आणि इंजिनिअरिंगचा I P O आठ ऑक्टोबर पासून सबस्क्रिप्शनसाठी खुला राहणार आहे. गुंतवणूकदार दहा ऑक्टोबर पर्यंत फॉर्म भरू शकतात. ह्या I P ओद्वारे एकशे त्र्याहत्तर कोटी रुपयांचे नवीन शेअर्स इश्यू केले जाणार आहेत, तर नव्वद कोटी रुपयांची ऑफर फॉर सेल याचा समावेश आहे. यासाठी कंपनीने प्राइस बँड ब्याण्णव ते पंच्याण्णव रुपये प्रति शेअर ठेवला आहे आणि एका लॉटमध्ये एकशे सत्तावन्न शेअर्सचा समावेश आहे. या I P O मध्ये पस्तीस टक्के हिस्सा हा किरकोळ गुंतवणूकदारांसाठी म्हणजे रिटेल इन्व्हेस्टरसाठी राखीव ठेवण्यात आलाय. गरुडा कन्स्ट्रक्शन आणि इंजिनिअरिंगचा I P O हा मेन बोर्ड I P O आहे. दुसरा I P O हा शिव टेक्सकॅम कंपनीचा आहे. हा I P O एकशे एक कोटी रुपयांचा आहे आणि हा I P O S M E कॅटेगरीतला आहे. शिव टेक्सकॅमचा I P O हा देखील आठ ऑक्टोबर पासून सबस्क्रिप्शनसाठी खुला होणार आहे. हा इश्यू पूर्णपणे ताज्या इक्विटीवर आधारित आहे आणि यामध्ये कंपनी एकसष्ट पॉईंट शून्य पाच लाख शेअर जारी करणार आहे. I P O साठी कंपनीने प्राइस बँड एकशे अठ्ठावन्न ते एकशे सहासष्ट रुपये प्रति शेअर ठेवली आहे आणि एका लॉटमध्ये आठशे शेअरसाठी गुंतवणूकदारांना बोली लावता येणार आहे.
त्याचप्रमाणे येत्या आठवड्यात एस एम ई प्लॅटफॉर्मवर सहा कंपन्यांची लिस्टिंग होणार आहे. यामध्ये H V A X Technologies, Saj Hotels, Shubham Papers, Paramount Ditech, Neapolitan Pizza आणि ख्याती ग्लोबल व्हेंचर्स यांचा समावेश आहे. युनियन बँक देशातील सरकारी बँक युनियन बँकेने आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीसच्या दुसऱ्या तिमाहीचे निकाल जाहीर केले. या कालावधीत बँक ठेवीमध्ये तिमाही दर तिमाही एक पॉईंट पंचेचाळीस टक्के इतकी वाढ झाली आहे आणि वर्षभरात नऊ पॉईंट सतरा टक्के इतकी वाढ झाली की जी बारा पॉईंट एक्केचाळीस लाख कोटी रुपयांवर पोहोचली आहे. बँकेच्या ग्लोबल ग्रॉस ऍडव्हान्सेसमध्ये नऊ पॉईंट अठ्ठावीस लाख कोटी रुपयांपर्यंत वाढ झाली आहे की जी वार्षिक नऊ पॉईंट त्रेसष्ट टक्के आणि तिमाही दर तिमाही एक पॉईंट ब्याऐंशी टक्के इतकी आहे. देशांतर्गत कासा ठेवींमध्ये तिमाही दर तिमाही शून्य पॉईंट एक्क्याऐंशी टक्क्यांची घट झाली आहे की जी तीन पॉईंट शहाण्णव लाख कोटी रुपयांवर पोहोचली आहे. युनियन बँक ऑफ इंडियाचा शेअर शुक्रवारी शून्य पॉईंट शून्य पंचवीस टक्क्यांच्या वाढीसह एकशे एकोणीस पॉईंट शून्य एक रुपयांच्या पातळीवर बंद झाले. गेल्या वर्षभरात बँकेच्या शेअरमध्ये बारा पॉईंट एक्क्याऐंशी टक्क्यांची वाढ झाली आहे. तर शेअरचा बावन्न आठवड्यांचा उच्चांक हा एकशे बहात्तर पॉईंट पन्नास रुपये इतका आहे.